नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे महाकवी कालिदास दिन आणि आज आहे आषाढाचा प्रथम दिवस. बघू शकता तुम्ही, धरती एकदम सुस्नात झालेली आहे. या जलधारांनी, या कोसळत्या धारांनी तिला स्नान घातलेलं आहे आणि तिने अतिशय रम्य असा हिरवा शालू नेसलेला आहे. खूप सुंदर अशी धरती नटलेली आहे. आज आहे आषाढाचा प्रथम दिवस आणि महाकवी कालिदासांनी आपल्या प्रेयसीला मेघांच्या मार्फत, मेघांना दूत बनवून तिला खूप आर्ततेने त्यांचा प्रेम संदेश पोहोचवला होता. तोच हा आषाढस्य प्रथम दिवसे, आषाढाचा प्रथम दिवस. आणि बघू शकता तुम्ही, धरती किती नटलेली आहे, किती मखमली हिरव्या रंगाचा शालू तिने नेसलेला आहे. यावर्षी पावसाळा मे महिन्यातच सुरू झाला, त्यामुळे अर्थातच खूप लवकर सुरू झालं हे सगळं. परंतु बघू शकता तुम्ही, किती घन दाटलेले आहेत आणि ते सगळे काळेभोर आहेत. हे काळेभोर जलद पाण्याने भरलेले ढग आठवण करून देतात त्या सावळ्या श्रीकृष्णाची. म्हणूनच त्याचं नाव पडलं घनश्याम. तो आहे घनश्याम सुंदरा. आणि आषाढाचा प्रथम दिवस आपल्याला जणू काही चाहूलच देतो येणाऱ्या वेल्हाळ श्रावणाची. श्रावण म्हणजे सणसूद, श्रावण म्हणजे आनंदाची लयलूट, श्रावण म्हणजे अतिशय प्रिय असा सगळ्यांसाठी असणारा महिना, शिवाचा प्रिय महिना. तर आज आहे महाकवी कालिदास दिन आणि त्यांनी आजच्या दिवशीच लिहिलं होतं आषाढस्य प्रथम दिवसे. आणि ह्या मेघांनो, जा तुम्ही आणि माझ्या प्रेयसीला माझा आर्द्रतेचा संदेश पोहोचवा. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं हे चित्र आहे आणि खरोखर हे मेघ, हे जलद, हे त्यांचं राखाडी रंगाचं रूप बघून त्या घनश्याम सुंदराची आठवण झाली. हे नावही त्याचं किती सार्थ आहे, घनश्याम म्हणजे पाण्याने भरलेला तो मेघ आहे. आणि असं वाटत आहे की जणू वर्षा ऋतूच्या आगमनाने ही तापलेली धरणी आकाशाशी मिलन करत आहे. काय सुंदर आणि प्रतिभावान ही कल्पना आहे. तर कवी कालिदासांच्या त्यांच्या काव्यातून स्फुरलेलं हे आणि ही कल्पनाही मला खूप उदात्त वाटते की मेघांना संदेश घेऊन प्रेयसीपर्यंत पाठवायचं. आ हा हा, अतिशय सुंदर. तर सर्वांना आषाढ महिन्याच्या खूप सुंदर शुभेच्छा आणि येणारा श्रावण महिना, त्यानंतर येणारे गणपती बाप्पा, नवरात्री, दिवाळी सर्वांना खूप आनंदाची जावो. सर्वांनी या आषाढाचा, आषाढस्य प्रथम दिवसे आणि महाकवी कालिदासाच्या दिनाचा खूप आनंद घ्यावा. महाकवी कालिदास दिनांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Please like, share and subscribe. धन्यवाद.